नमस्कार, Durga's recipe मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि पुढील रेसिपीला सुरुवात करते. तर आज बनवूया मस्त असा झणझणीत मराठमोळा बेत. तर त्यासाठी मी ज्वारीचे पीठ चाळून घेतले आणि त्याची मस्त अशी कणिक मळून घेतलेली आहे आणि याची भाकरी तयार करणार आहे. तर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे कणिक मळायला अजिबात चिंगूसपणा करायचा नाही आहे. जेवढी छान कणिक मळली जाईल तेवढी भाकरी पण खूप छान येते. तर अशा प्रकारे मस्त अशी एकदम गोल गोल भाकरी मी थापून घेतलेली आहे. पूर्वीच्या महिला हातावर करायच्या, आता नाही जमत, पण थापून मस्त अशी भाकरी तयार झालेली आहे. आता थोडं पाणी लावून घ्यायचं आहे आणि याला पलटी मारून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता, मस्त अशी भाकरी तयार होते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता, मस्त अशी भाकरी टंब अशी फुगलेली आहे आणि खूप छान पण दिसते. चला तर भाकरी तयार आहे. आता मी ठेचा बनवण्यासाठी मिरच्या स्वच्छ धुवून कोरड्या करून मोडून घेतलेल्या आहेत आणि तव्यावर टाकून घेतल्या आहेत. त्यामध्ये थोडं तेल आणि लसूण घालून छान असं हे परतून घेणार आहे. थोडं परतून घेतलं की त्यावर थोडे शेंगदाणे व जिरं घालून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. परतून झालं की त्यावर कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि चवीपुरते मीठ घालून घ्यायचे आहे. तर तांब्याच्या साहाय्याने मी हा ठेचा रगडून घेणार आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये पण बारीक करू शकता, पण ताव्यावर रगडलेला ठेचा खूप छान आणि चविष्ट पण लागतो. तर ठेचा मी मस्त असा बारीक होईपर्यंत तांब्याने रगडून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, मस्त असा ठेचा तयार आहे. तर आता भाकरीवर ठेचा टाकून घेऊयात आणि त्यावर थोडे तेल घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. चला तर मग गरम गरम ठेचा आणि भाकरी तयार आहे. भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये.